फडणवीसांशी वाकडं म्हणजे मसनात लाकडं, एकदम परफेक्ट मॅच होत नाही म्हणा, पण भाजप म्हणजे सबकुछ देवेंद्र फडणवीस हे तर सगळ्यांना माहिती. सध्या भाजपमधलं एक असं नाव आहे जे अज्ञातवासात टाकलं गेले, ते नाव म्हणजे Sudhir Mungantiwar. नुकतंच दिल्लीतल्या भाजपच्या अमित शहांसहित अनेक बड्या नेत्यांची भेट त्यांनी घेतली. त्यानिमित्ताने आजपर्यंत देवेंद्र फडणवीसांसाठी महाराष्ट्रातील राजकीय पटलावरून बाजूला केलेल्या बड्या भाजप नेत्यांची माहिती आपण या व्हिडिओत घेऊया. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. काही महिन्यांपूर्वी भाजपचा एक आमदार कार्यक्रम आयोजित करतो. या कार्यक्रमात काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांना कार्यक्रम अध्यक्षाचा मान दिला जातो. तर भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळख असणाऱ्या Sudhir Mungantiwar यांचं निमंत्रण पत्रिकेत सगळ्यात शेवटी नाव टाकलं जातं. मग सुरुवात होते कार्यक्रमांच्या राजकारणाची. तर हे राजकारण अखेर येऊन ठेपतं मुनगंटीवार यांच्यापाशीच. चंद्रपूरचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री कर्मवीर कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सव सोहळ्यादरम्यानची ही घटना. पण प्रश्न फक्त या कार्यक्रमाचा नाही, तर मागील अनेक वेळा मुनगंटीवारांना डावललं गेल्याचं पाहायला मिळाले. म्हणूनच खरंच Sudhir Mungantiwar यांना का डावललं जातंय, त्याचं कारण काय आहे? एका आमदारासाठी, भाजपसाठी की फडणवीसांसाठी? पण प्रश्न हा फक्त एका कार्यक्रमाचा नाही. लोकसभेवेळी सुधीर मुनगंटीवारांनी त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नसल्याचं स्पष्ट केलं होतं. तरी सुद्धा पक्षाने मुद्दाम त्यांना तिकीट दिलं. त्यावेळी मुनगंटीवार राज्यात कोणाला नकोसे झाले आहेत अशा चर्चा देखील रंगल्या होत्या. त्यानंतर आलेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील त्यांना पक्षाकडून तिकीट मिळेल का यावर साशंकता व्यक्त केली जात होती. अशातच त्यांना तिकीट मिळालं, ते विजयी देखील झाले. मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते असून सुद्धा त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही आणि आता हा कार्यक्रम, त्यामुळे भाजपा कुठेतरी मुनगंटीवारांना संपवू पाहते अशा चर्चा देखील जोर धरत आहेत. मात्र याचं काय कारण असू शकतं पाहूया. Sudhir Mungantiwar हे भाजपचाच भाग असून देखील त्यांनी अनेकदा अनेक घटनांवर स्पष्टपणे त्यांची वैयक्तिक भूमिका मांडलेली. त्यांच्या या भूमिकांमुळे भाजप पक्षाला आणि त्याच्या नेतृत्वाला विपरीत परिणामांना सामोरं जावं लागले. दोन हजार एकोणीसमध्ये भाजप सेना युती तुटल्यानंतर Sudhir Mungantiwar यांनी स्पष्टपणे याबाबत नाराजी व्यक्त केली होती आणि यामुळेच त्यांचा हाच स्पष्ट वक्तेपणा भाजपला अडचणीत आणू शकतो म्हणून पक्षाकडून इथूनच त्यांना दुय्यम वागणूक द्यायला सुरुवात झाली होती असं बोललं जातंय. दरम्यानच्या काही काळात मुनगंटीवार हे सक्रिय राजकारणातून बाहेर असल्याचं पाहायला मिळालं. तर मागील महायुती सरकारमध्ये देखील त्यांना मंत्रिमंडळात कोणतंही महत्त्वाचं मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं.
आणि लोकसभेला झालेल्या पराभवानंतर मुनगंटीवार हे अजूनच राज्याच्या राजकारणातून बाहेर पडत गेले. सगळं भाजपकडून जाणीवपूर्वक केलं गेलं, ज्यामागे हेतू एकच होता, तो म्हणजे त्यांना राजकारणातून संपवण्याचा आणि त्यांचा हस्तक्षेप राज्याच्या राजकारणातून कमी करण्याचा. एकंदरीत काय तर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांना कुणीही पर्याय झालेला खुद्द त्यांना किंवा कदाचित दिल्लीतल्या भाजप नेत्यांनाही चालत नाही. यासाठी vinod tawdeंना केंद्रात पाठवण्यात आलं. या विधानसभेच्या आदल्या दिवशी त्यांना पैशासहित पकडल्याच्या बातम्यांनी त्यांची महाराष्ट्रातील घरवापसी कायमची रद्द झाल्यासारखी आहे. Pankaja Munde इतक्या दिवस शांत बसून कमबॅक करण्याची वाट पाहत होत्या. त्यात आधी विधानसभेतील पराभव, लोकसभेतील पराभव, तरीही मंत्रिमंडळातील संधी, त्यामुळे त्या थोड्या सावरल्या होत्या. मंत्रिमंडळातील संधीमुळे थोड्या स्थिरसावर झाल्या, मात्र फडणवीसांना शह देतील अशी परिस्थिती त्यांची सध्या तरी नाही. यानंतर इथं सर्वांना माहीत असलेलं एकनाथ खडसेंचं नाव. भावी मुख्यमंत्री म्हणून बघितलं गेलेल्या या नेत्याला अक्षरशः बाजारातून उठवलं गेलं. जेवढी हेळसांड विरोधी पक्षात असताना झाली नव्हती तेवढी भाजप सत्तेत आल्यापासून झाली. कारण एकच, Devendra Fadnvis. भाजपमधल्या फडणवीस केंद्रित राजकारणावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.